मी एक 6 महिन्यापूर्वी यांना अमृत ज्यूस आर्थोजी दिले होते. त्यांना कसा फरक पडलाय, काय फरक पडलाय, आपण त्यांच्याच तोंडून ऐकू.
बोला तुम्ही.
बोलायचं आहे.
हां, तुमचं नाव सांगा, ओळख सांगा,
हां हां हां, इंदुबाई हनुमंत कचरे,
कोणतं गाव सांगा.
लिमगाव भोगी. आणि मला आहे ना आता थोडा गुडघ्यांना जरा फरक पडला आहे 6 महिन्याचं औषध घेऊन अमृत ज्यूस.
चांगलं सांग सगळं खरी काय.
आणि चालायला यायला लागलं, चालता येत नव्हतं, वाकरवर चालत होते, पण आता चालता येतं आहे असं, किंवा बिना वाकरचं बिना काठीचं थोडं चालता येतं आणि बरोबर आहे आता.
तुम्हाला बाकी पोट वगैरे सगळं साफ होतं ना व्यवस्थित?
हां, पोट वगैरे सगळं साफ आहे, सगळं काही तसं त्रास नाही काय दुसरा.
पहिले चालायला बिलकुल येत नव्हतं, वॉकरवर चालत होत्या, आता त्या मोकळ्या चालत आहेत.
हा, वाकरवर चालत होते, आता येते चालायला. हां
ठीक आहे, मग तुम्ही बाकी इतरांना काय संदेश द्याल?
सगळ्यांनी अमृत ज्यूस घ्यावा म्हणून ही माहिती.
हां, तेच हे अमृत ज्यूस सगळ्यांनी घ्यावा, हे चांगलं आहे, चांगलं अमृत ज्यूस.
याचा रिझल्ट छान आहे.
हां हां
Thank you. पहा, त्यांना 6 महिन्यात इतका छान रिझल्ट आलेला आहे.
हां
त्या आधी वॉकरवर चालत होत्या, आता त्या स्वतः मोकळ्या चालत आहेत.
हां हां.
इतका छान रिझल्ट आपल्या अमृत ज्यूसने दिलेला आहे. Thank you mister Madhukar सरांना मी म्हणेन, त्यांनी आपल्याला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. खूप छान रिझल्ट आहे. Thank you.